नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपल्याकडे शेतकरी बांधव शुगर किंग ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत आणि तुम्हीसुद्धा वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहत असता, चॅनलला सबस्क्राईब करत असता, लाईक करत असता, त्याबद्दल आणि या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या ह्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. मित्रांनो, जाता जाता आपण तुम्हाला एक अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे की बरेच शेतकरी बांधव फोन करत असतात, तर त्या फोनवर माहिती सांगणं बऱ्याच वेळा अशक्य होतं. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही शोरूमला या, शोरूमला आल्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टर बघायला मिळेल आणि ट्रॅक्टरची सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल मित्रांनो. तर सर्वप्रथम आपण त्यांचं नाव जाणून घेऊया, कुठून आले, काय आले आणि त्यांना का ट्रॅक्टर हा आवडला, किती दिवसापूर्वी त्यांनी आपल्याकडे बुकिंग केलं होतं आणि त्याच्या अगोदर त्यांनी बोलता बोलता मला 5-6 वर्षापूर्वीसुद्धा हेच शेतकरी बांधव आपल्या दुकानाला आले होते. त्यांची सगळी मुलाखत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मित्रांनो घेणार आहोत. तर सर्वप्रथम तुमचं नाव सांगा.
माझं नाव मी गजानन नाना जाधव, गाव सोकासन. तर मी याच्या अगोदर बी 5-6 वर्षापूर्वी येऊन गेलतो. मला त्यावेळेला पॉवर टिलर घ्यायची इच्छा होती, पण त्यावेळेला मी नेमका संडे दिवस असल्यामुळं मी येऊन माघारी गेलो. त्याच्यानंतर मी व्हिडिओला यूट्यूबला बघितले आणि Apollo tractor बघितल्यानंतर मला तो चांगला वाटला. आणि महत्त्वाचं म्हणजे ऊसात वगैरे 3 फुटी सरीत चालतो, ह्यासाठी मला तो जास्त महत्त्वाचा वाटला. आणि त्यानंतर 2 बैलाची शेती, नांगरट असो, पेरणी असो, ट्रॉली डम्पिंग पण चालते, साधी पण चालते आणि सोबत आवत वखर, हे सगळंच त्याला 2 बैलाचं जर काम पूर्ण करते तर मोठेला जे 10 लाख गुंतवचं त्यापेक्षा 4 लाखात हे सगळं 4-5 लाखात जर मिळते तर का करू नये शेतकऱ्यांनी.
बरोबर.
आणि माझी पण इच्छा वाढली, मला पण घ्यायची इच्छा वाढल्यानंतर मी स्वतः शोरूमला आलोय आणि स्वतः शोरूमला येऊन मी पैसे भरलेत.
ओके.
आणि आता माझी डिलिव्हरी 2-4 दिवसात देतील ते.
ओके, धन्यवाद मित्रांनो. तर आज या ठिकाणी हे शेतकरी बांधव आलेले आहेत, त्यांच्यासोबत त्यांनी सांगितलं की बाबा ट्रॅक्टर म्हणलं तर ट्रॅक्टरमधले सगळेच मला माहिती आहे आणि त्यांच्याकडे 2-4 ट्रॅक्टर बी आहेत. तर त्यांचं नाव आपण जाणून घ्या. नाव सांगा.
माझं नाव नाना हनुमान शिरकुळे, गाव सोकासन. माझ्याकडे एक 605 त्या अर्जुन आहे, 5310 2 आहेत फळीचे आणि हे माझे मित्र आहेत. ज्यावेळेस त्यांनी मला माहिती विचारली आपण कोणता ट्रॅक्टर घ्यायचा, तर मी म्हणले यूट्यूबला ट्रॅक्टर बघितला आहे अपोलो, तर मग त्यावेळेस आम्ही बसून घरी विचार केला आणि त्यानंतर आम्ही शोरूमला भेट देण्यास आलो.
बरोबर.
आणि इथं येऊन ट्रॅक्टर बघितला, खरेदी केला.
हाच ट्रॅक्टर कसं काय आवडला, म्हणजे काय कारण आहे ह्याच्यात?
हा ट्रॅक्टर घेण्याचं कारण कसं आहे, कारण 3 ट्रॅक्टर घरी मोठे आहेत, बारका ट्रॅक्टर पाहिजे होता.
बर बर. हम्म हम्म.
त्यासाठी आम्ही भरपूर ट्रॅक्टर बघितले, पण तरी पण सगळ्यात बारका ट्रॅक्टर आहे आणि सरी ऊसाची त्याच्यामध्ये बसतंय, रोटर चांगल्या पद्धतीनं करता येते, बेड बेड करता येते सरीला, ऊसामध्ये म्हणा सेपरेट बेड तयार करायचं म्हणलं तर ह्यानं करता येते, म्हणून ह्याला आम्ही पसंत केलाय.
हम्म. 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 बरोबर.
आणि आम्हाला जे आपलं काय
त्यांना जर समजा मोठा ट्रॅक्टर घ्यायचा असेल, पॉवर विडर घ्यायचा असेल, आता यांच्याकडे पॉवर विडर सुद्धा आपल्याकडे आहे. तर पॉवर विडरचं किंवा पॉवर टिलरचं शेतकरी बांधवांना बऱ्यापैकी माहिती सांगतो की तो हातानं चालवावं लागतो असंच म्हणायचं तुम्हाला.
हा.
तर हातानं चालवायचं म्हणलं तर काय होतं की मजूर भेटत नाही, माणसं भेटत नाही ती. मग आता काळाच्या ओघामध्ये काय झालेलं आहे की प्रत्येक माणसाला सुखवाशी माणूस झालाय. आज माणसाला कसं आहे की काम करायचं म्हणलं तर नको आहे, बसून काम पाहिजे.
माणूस.
जर समजा एखाद्या माणसाला म्हणलं किंवा आपल्याला असं असं पॉवर विडर पॉवर टिलर चालवायचं आहे, तर त्याला रिव्हर्स पहिल्यांदा चालवावा लागतो.
हा, आणि ती अंगावर येण्याची ती <clears throat> reverse चालवताना अंगावर येण्याची शक्यता आहे किंवा त्याच्यापासून धोका निर्माण होऊ शकतो.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
आणि हा ट्रॅक्टर छोटा पॉवर विडरचं पॉवर टिलरचं काम करतंय आणि शिवाय त्याच्यावरती बसून काम आहे, म्हणजे त्याच्या मागं चालायची आवश्यकता नाही, पायाची गरज नाही, मजुराची गरज नाही आणि ही चांगलं आहे बसून.
हा. हम्म, हम्म. बरोबर आहे. तर मित्रांनो बघा, त्यांचं म्हणणं असं आहे की हे बसून आहे आणि ह्याच्यावर बसून असल्यामुळे पॉवर टिलरला बेस्ट पर्याय हा Apollo sugar king tractor, Navkranti agro agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन पंढरपूर या ठिकाणी. तुम्हाला हा ॲड्रेस पण सांगितला मी, कारण का बरेच शेतकरी म्हणतात की ॲड्रेस सांगत नाही. दुसरं सांगतो आपलं रविवारी सुट्टी असते. तिसरं सांगतो आपलं इथं एक गोडाऊन आहे मोठं, इथून एक 7 किलोमीटरवर आता त्याचं नवीन काम चालू आहे. तर तिथंसुद्धा लवकरच जवळजवळ 3 एकराचा आपण तिथं फार्म हाऊस घेतलेला आहे गोडाऊनसाठी. आणि त्या ठिकाणी तुम्हाला डेमो बघा, ट्रॅक्टर चालवून बघा, पेरणी यंत्र चालवून बघा, तुम्हाला ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत सगळ्यांचं डेमोसुद्धा आपण लवकरच मित्रांनो त्या ठिकाणी अरेंज करत आहोत. तर त्यांच्यासोबत कोण आहे ते त्यांचं चिरंजीव या ठिकाणी आलेले आहेत.
चिरंजीव.
तर त्यांची माहिती आणि त्यांचं काय शिक्षण झालंय, बाबा कितवीला आहेत, त्याची सगळे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सगळे आपल्या घेणार आहोत. नाव सांगा.
ओम गजानन जाधव.
हां.
मी इयत्ता 10वीला शिकत आहे.
बर बर बर.
काय असं वाटतं, ट्रॅक्टर कसा वाटतो?
ट्रॅक्टर खूपच छान आहे, मला बी आवडला आहे आणि मला बी चालवता येतो मी.
हां, होय, चालवणार का?
हो, चालवतो.
बरं मित्रांनो बघा, 10वी शिक्षण झालेलं आहे आणि ट्रॅक्टर शेतकऱ्याचा जरी मेन मित्र जर कोण असेल तर त्याचा ट्रॅक्टर असतो. कारण शेती आहे, परंतु शेतीला मेन पहिला अवजार तर ट्रॅक्टर आहे. कारण काळाच्या ओघामध्ये आज बैलजोडीचं प्रमाण राहिलेलं नाही मित्रांनो. तर मित्रांनो आज आपल्याकडे हे शेतकरी बांधव आलेले आहेत. त्यांना आपण ट्रॅक्टरचे त्यांनी पूर्ण पैसे आपल्या शोरूमला जमा केलेले आहेत आणि एक 2-4 दिवसामध्ये त्यांनी सांगितल्या पद्धतीनं आपण त्यांना हा ट्रॅक्टर त्यांच्या गावामध्ये पाठवणार आहे. तर मित्रांनो, दुसरं एक जाता जाता तुम्हाला सांगायचं राहिलं की त्यांच्या गावाच्या परिसरामध्ये बरेच माझे शेतकरी बांधव हा व्हिडिओ पाहत असतील, तर पुन्हा एकदा त्यांचं तालुक्याचं ठिकाण कुठलं आहे ते जाणून घेऊया. तालुका कुठला आहे तो?
आम्हाला मान तालुका, दहिवडी परिसर पडतो आमचा, जिल्हा सातारा.
हां हां. तर मित्रांनो बघा, दहिवडी परिसरामध्ये मान तालुक्यामध्ये जे कोणी माझे शेतकरी बांधव व्हिडिओ पाहत असतील तर सांगायची गोष्ट अशी की त्या भागातील जे काही शेतकरी आहेत तर त्यांना डेमो तुम्ही दाखवताल का तिथं आले समजा बघायला?
हा डेमो आमच्याकडे आता तो नेलाय ट्रॅक्टर, म्हणजे आमच्याकडे चालूच असणार आहे.
बरोबर.
कोणी आलं तरी बघू शकताय, दाखवू शकतोय.
आमच्याकडे ज्यावेळेस ट्रॅक्टर उपलब्ध आहे त्यावेळेस आम्ही त्या सर्वांना जे काय पाहायला येतील त्या सर्वांना आम्ही डेमो चालवून दाखवू शकतो.
बरोबर
आणि आमचं गाव सोकासन आहे.
बरोबर.
सोकासन.
सोकासन म्हणून गाव आहे, तुम्ही लिहून घ्या आणि या गावामध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला त्यांचं नाव पण तुम्हाला सांगतो. नाव सांगा.
गजानन नाना जाधव,
गजानन नाना जाधव, सोकाशे, सोकासन, तालुका मान, जिल्हा सातारा या ठिकाणी तुम्ही जावा.
सोकासन, तालुका मान, जिल्हा सातारा.
दहिवडीच्या आसपासच्या परिसरामध्ये त्यांचं गाव आहे. तुम्हाला ऊसामध्ये भर लावण्याचं काम, ऊसाला चांगलं माती लावण्याचं काम हा अपोलो शुगर किंग ट्रॅक्टर करत आहे. मित्रांनो, जर घ्यायचं असेल तर पंढरपूरला निश्चित या. ऑफर कसे वाटली त्याबद्दल बोलूया. ऑफर कशी वाटली?
3,95,000 मध्ये सगळंच आहे. 5, 6, 7 वस्तू आहेत ट्रॅक्टरसह.
बर,
वेट आहे, रोटर आहे, गाडी आहे फ्री त्याच्यावर, ओरेवा कंपनीची गाडी आहे. जर हे सगळं 4,95,000 मध्ये मिळते, हे दुसरी 3,95,000 मध्ये, तर दुसरीकडे कुठेच या पैशात एवढ्या वस्तू नाही मिळत आहे.
3 लाख. Okay okay. तर मित्रांनो, ही जी स्कीम आहे त्या स्कीममध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली स्कीम आहे आणि केवळ तुमच्या आशीर्वादानं तुम्ही पूर्ण या ठिकाणी माहिती ऐकता, व्हिडिओ शेअर करता, त्याच्यामुळे भरपूर कस्टमर आपल्या दुकानाला येत असतात आणि यासाठी आपण बुकिंगसुद्धा 10,000 रुपये ठेवलेलं आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आणि नवक्रांती किसान क्रांती ॲग्रो स्टोअरला भेट द्यायला मात्र विसरायचं नाही. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.
नमस्कार.